Audio Jungle.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर कारागृह विभागाची जी भरती झाली होती त्यांच्या निवड याद्या आता आलेल्या आहे, म्हणजे त्या उमेदवारांना आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येणार आहे. तर चला बघूया कोणकोणत्या पदांचा निकाल लागलेला आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला निकाल बघण्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिसेल, त्यावर जाऊन क्लिक करायचं आहे. त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असं पेज ओपन होईल, तुम्ही त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर याल. त्यानंतर इथे बघा, तुम्हाला इथे भरती हा कॉलम दिसत असेल, त्यावर क्लिक करायचं आहे. आता त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे बघा, कालच 4 निवड याद्या लागलेल्या आहे. सिनियर क्लार्कची सिलेक्टेड लिस्ट आहे ही, त्यानंतर सिनियर क्लार्कची वेटिंग लिस्ट आहे, त्यानंतर क्लार्कची वेटिंग लिस्ट आहे आणि क्लार्क या पदाची सिलेक्टेड लिस्ट आहे. म्हणजे वेटिंग लिस्ट पण लागला आहे आणि सिलेक्टेड लिस्ट पण लागलं आहे. तर चला आपण या चारही बघूया. इथे तुम्हाला डेट दिसत असेल 1 तारखेला, म्हणजे कालच हा निकाल लागलेला आहे. तर सर्वात पहिले आपण सिनियर क्लार्क या पदाची निवड यादी बघूया. तर इथे बघा, कारागृह विभाग सरळ सेवा भरती 2023-24 निवड यादी. तर इथे ओपन कॅटेगरीचा हा निकाल आहे आणि ओपन कॅटेगरीसाठी किती पद होते ते पण इथे दिलेलं आहे. पद कोणतं होतं, वरिष्ठ लिपिक. तर एवढ्या उमेदवारांची सिलेक्शन झालेलं आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. इथे खाली तुम्हाला EWS category दिसेल. तर हा निकाल कसा बघायचा आहे, इथे तुम्हाला टोटल नंबर दिसेल, SR number, त्यानंतर इथे तुमचा ॲप्लिकेशन नंबर दिसेल, त्यानंतर इथे तुमचा रोल नंबर दिसेल, त्यानंतर इथे कॅन्डिडेट फुल नेम, त्यानंतर इथे जेंडर, इथे डेट ऑफ बर्थ, तुमची कॅटेगरी कोणती ती इथे दिसेल, त्यानंतर तुम्हाला किती मार्क पडले ते आणि तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून सिलेक्ट झालाय ते तुम्हाला इथे दिसेल. तर अशा प्रकारे हा संपूर्ण निकाल बघायचा आहे आणि संपूर्ण कॅटेगरीचा निकाल हा इथे तुम्ही खाली बघू शकता. त्यानंतर आपण आता दुसऱ्या पदाचा बघूया. त्यानंतर आपण आता वेटिंग लिस्ट बघूया. तर कारागृह विभाग सरळ सेवा भरती 2023-24 एकूण 31 पद आहेत, त्या पदांसाठी ही वेटिंग लिस्ट आहे. तर वेटिंग लिस्ट पण सेम त्याच पद्धतीने बघायची आहे. त्यानंतर आपण आता क्लार्क या पदाची निवड यादी बघूया. तर इथे बघा, पद कोणतं आहे, लिपिक क्लार्क हे पद आहे, त्याची ही निवड यादी. त्याच्यासाठी एकूण किती पदं होते, 125 पदं होते. तर 125 पदांसाठी ही जी आहे ही निवड यादी आहे. इथे तुम्ही बघू शकता की पहिले कोणत्या कॅटेगरीचा निकाल आहे, ओपन कॅटेगरीचा. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला इथे EWS दिसेल. तर अशा प्रकारे हा संपूर्ण रिझल्ट तुम्ही बघून घ्यायचा. आता प्रतीक्षा यादी पण बघूया. तर लिपिक पदाची प्रतीक्षा यादी ही यादी पण तुम्ही बघून घ्यायची. तर अशा प्रकारे लिपिक आणि वरिष्ठ लिपिक या दोन पदांचा निकाल लागलेला आहे. तर आता यात ज्या उमेदवारांचं नाव आलेलं आहे त्यांचं आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि मग पुढची प्रोसेस होईल. तर तुमचं नाव आहे का नाही ते नक्कीच बघून घ्या. तर हीच अपडेट होती कारागृह विभाग भरतीतर्फे. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. आणि या व्हिडिओबद्दल तुम्हाला काही अडचण असतील तर ती तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.